रानात खूप भारी वाटते, बघू शकताय. गाय बी इथं बांधली आणि झाडाखाली बसला. तिकडं सकाळी ती कपडे धुवून वाळू घातलेत आणि आता आम्ही बसलो रानात. तर <clears throat> खूप महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे मला. आत्ता मी काही जास्त दाखवणार नाही, पण पहिलं वातावरण दाखवतो तुम्हाला कसं दिसतंय ते. मस्त तिकडं वडील जनावर पाणी पाजवतात, आई कपडे धुवायला आणलेत, पण उन्हाचं काही धुवू वाटत नाही मला. आम्ही बसले आता थोड्या वेळानं धुणार आहे. तर मी काल एक ब्लॉग टाकला होता पुरणपोळीच्या विषयावर. अरे सोन्यासारखं अन्न आहे, रस पोळी भात आमटी केली होती खायला. चला म्हणलं काहीतरी तुम्हाला दाखवावं. माहीत नव्हतं मला की एवढ्या घाण कमेंट तुम्ही करताल मला, की किती छी माय, किती घाण वाटतंय ते. आणि जर तुम्ही गावाकडं पैदा झाला असला तर तुम्हाला सांगते, गावाकडं ह्या दिवसात माशा असतात. आमच्या घरात फरशी पण नाही, सारवलेलं आहे. आणि आंब्याचा रस बनवला ना 100% माशा जास्त होत्यात. असं नाही किंवा त्या अन्नामध्ये माशा पडल्या होत्या किंवा माशा पडलेल्या आम्ही खातो. माझ्या आईसारखा स्वयंपाक कुणीच बनवत नाही. मला फक्त गजानन दादानी चांगली कमेंट केली की ताई खूप छान आणि ह्या दिवसात माशा असतात, त्यांना तरी कळालं. पण ह्या काही लेडीज आहेत ना, सुगरण आणल्या चाळून आणि झिपऱ्या घेतल्या जाळून, ह्या सुगरणीनी कमेंट केल्यात मला की छी माय काय. करा करा कमेंट करा, पण फक्त मला सपोर्ट करणारे यूट्यूबवर मनातून सपोर्ट करणारे फक्त गजानन दादा आहेत, त्यांच्या मनापासून आभार व्यक्त करते. तुमचा कायम सपोर्ट राहू द्या. खरंच दादा, काही लोकांना माझं देखवत नाही, बघवत नाही, कशा पण कमेंट टाकतात मला, काही पण बोलतात. हे कमेंट करणं म्हणजे एक त्यांचं बोलणंच आहे कमेंटच्या माध्यमातून. त्यामुळे ही गोष्टी कुठं पण जीवाला लागायसारख्या आहेत. सोशल मीडियाला राहणं म्हणजे कुणाचं पण काम नाही आहे. हिमतीनं व्हिडिओ काढणं कोणाचं बी काम नाही. एवढं लोकांचं बोलणं खाणं काही सोपं नाही. मलाच नाही तर कुठल्या पण सेलिब्रिटीला सांगते, मलाच एकटीला बोलत नाही, सगळ्यांसोबतच असं आहे. पण मला आता इन्स्टाच्या कमेंट बंद झाल्या बेकार यायच्या, एखादी येते फेक आयडीवरनं. पण आता यूट्यूबला जे ओरिजिनल आयडीवाले आहेत ते सध्या मला घाण घाण कमेंट करायला चालू केले. पण म्हणले नाहीत बाबा की गावाकडं किती खूप छान लुसलुशीत अशा पोळ्या बनवल्यात, आंब्याचा रस बनवला. आणि ह्या दिवसात आंब्याचं सीझन अख्खं पावसामध्ये गेलं. आणि मी पुण्याला राहिल्यामुळं कुठं मला आंबे खायला भेटले नाही ना रसपोळी खायला भेटली नाही. कसं तरी केलं, गडबडीमध्ये व्हिडिओ काढला. एक तर व्हिडिओ पण माझे फेल्ड व्हायले सारखं नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळं. आणि मी काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही त्यात पण नाव ठेवले. असो, आम्हाला ना आमचं घर आमचं काय नाही, आमच्यासाठी चांगलं आहे, तुमच्यासाठी वाईट आहे. बघू वाटलं बघत जावा, नाही तर शी माय घाण माय असं बोलत जाऊ नका. या दिवसात माशाच असतात. आपण पण एक दिवस माशीच्या जन्माला जाणार आहोत, एवढं लक्षात ठेवा. आपल्याला पण देव माशी बनवणार आहे कधी ना कधी.
माणूस काय लय अमर नाही आहे ह्या जगामध्ये. माणसाचा जन्म पाण्याचा बुडबुड आहे, सगळ्याला एक दिवस जायचंय. आज नावं ठेवणाऱ्याला जायचंय, चांगलं बोलणाऱ्याला जायचंय, वाईट बोलणाऱ्याला जायचंय. असो, हा झाला रसपोळीचा मुद्दा. आता मला बोलायचं आहे माझ्या सासरच्या लोकांविषयी. मला सोडून दिलं, रबझप 3 वर्ष नांदवलं आणि आता आता काय, आता निवांत बसलाय दारू बिरू पेत मस्त आयुष करीत. आणि मी मी एक आई, त्या दोन लेकराची आई नाही दिसत. फक्त माझं राहणं दिसतंय लोकांना, माझं नाचणं दिसतंय, पण एक खंबीर आई त्या लेकरासाठी करते, लेकरासाठी पळते ते नाही दिसत. फक्त त्यांना त्याच्या मागं नाचलेली, कपडे कसे घालते, कसं राहते हे त्यांना बघायचं असतं. पण ती कुठल्या परिस्थितीत जगते, कशी जगते, कुणाकुणाला तिला तोंड द्यावं लागतं हे कुणालाच कळलेलं नाही अजून पण. Am I right? आणि त्या मादरचोतचा प्रश्न राहिला, त्या हरामखोरचा, ज्यांनी माझ्यासोबत लग्न केलं. ठीक आहे, मला नाही काही प्रॉपर्टीत हक्कन, मला ना त्याच्या त्या डोंगरच्या शेतीला तिकडं काडी लागू जा, मला ना त्याच्या कुठल्याच कुठल्याच प्रॉपर्टीवर मला अपेक्षा नाही. पण मला अपेक्षा आहे त्यानं स्वतः जी पैदा केलेत गुडघे फोडून लेकरं स्वतःच्या रक्ताची, त्या रक्ताचा त्याने थोडा तरी विचार करायला हवा असं मला वाटते कुठंतरी. आज 7 वर्ष झालं कोर्ट मॅटर चालू आहे. परिस्थिती नाजूक असल्यामुळं मी कोर्ट नाही खेटू शकत. काळ्या कोटायली फक्त पैसे लागते तेव्हा ते लोक आपली केस लक्ष घालून बघतायत. त्यांना बाकी काय घेणं देणं नाही. मला काही मिळो ना मिळो, त्यांचे खिशे भरले, त्यांचं घर चाललं, बाद झालं. हे तर मला कळून चुकलंय. त्यामुळे मी काळ्या कोटाकडे जायचं सध्या बंद केलंय. का माझी परिस्थिती नाही त्यांना थोडंच कळणार आहे. दोन लेकरं आहेत, कशी जगती बाबा, कुठल्या परिस्थितीत जगती, देईन थोडे थोडे पैसे मागून घ्यावे किंवा जसे येईल तसे दे, हे बाबा तुझं काम आम्ही पुढं चालू ठेवलंय, बंद नाही केलं. त्यांना साधं कळवायचं सध्या कळत नाही. म्हणाय गेलं की तुम्ही काय पैसे देता का, तुम्ही काय आम्हाला आमच्या कामाचे पैसे टायमिंगला देता का, तुम्ही तारखेला येता का, नाही. त्यामुळे मी कोर्टात जाणं सध्या बंद केलं. आणि त्या हरामखोरला मी सोडणार नाहीये. वेळ लागल, विषय थोडा लेट होईन शेठ, पण थेट होईल, बघत राहा. हार मानण्यातली तर मी नाहीये. भले मला कोणाला काय म्हणायचं ते म्हणू जा, जिंदगी आहे, आयुष्यमध्ये जगून घेणार, आयुष्य एन्जॉय करत करत माझा जितकं सासल तितकं सासल. आमच्याच्यानं घर हो न हो, दार हो न हो, आम्ही आयुष्यमध्ये एन्जॉयमध्ये लाईफ जगणार आणि आमची आमची जिंदगी आमच्या परीनं जगणार, कोणी काय जरी बोललं तरी. तर आता राहिला विषय पोटगीचा. पोटगीचाच दावा दिलाय. कशामुळे दिला? त्यांनी घटस्फोटाची मागणी घातली.
नाहीतर नांदायला ये. ठीक आहे, नांदायला पण तयार आहे आणि घटस्फोट द्यायला पण तयार आहे. पण कवा द्यायला तयार आहे? जेव्हा माझ्या लेकरांचा हक्क त्यांना मिळाला पाहिजे तेव्हा देईल मी घटस्फोट. कारण त्या माणसाची लायकी नाही आहे मला सांभाळायची. आणि तो नसताना मी स्वतःच्या पायावर उभारले आणि दोन लेकरांचं पालन पोषण आणि सगळ्या गोष्टी बघते मी, एक जिम्मेदारी वागवते माझ्या डोक्यावर. मला काही कमी त्रास नाही आहे, तरी पण मी हे सगळं करते. तर मला पोटगीत हक्क भेटावा ह्याच्यासाठी मी केस दाखल केलेली, तर अजून एकही रुपया मला भेटलेला नाही. कधी तुम्ही कमेंटमध्ये म्हणलात का, पुष्पा तुझा नवरा तुला पोटगी देतो का, तुला नवऱ्याचा आधार आहे का पैशा पाण्याचा? हे त्याची लेकरं आहेत आज, असे तळ हातावणी लेकरं होते तेव्हापासून आज माहेरात आहे ती दोन लेकरं. आणि आज माझं निमवय होत आलंय तरी पण मी माहेरातच आहे. आज 2-3 वर्षात माझी लेक लग्नाला येईन, एवढी झाली एवढ्याची एवढी, तरी बी त्या मेलेला झोप कशी लागाना? हां, कसं कळणार की एक आई बाई कशी माझी लेकरं पोसायली. त्या माणसाचे मी फुकट इकडं लेकरं सांभाळते. माझ्या आईबापाला त्रास, मला त्रास, जगाचं ऐकून घ्यायचं. जर मी एकटी असते तर निवांत इथं आईबापापाशी राहिले असते. आणि हो, तुम्हाला एक सांगायचं आहे, आठवलं मला आता, की कमेंट काय केलं हो तुम्ही, लेकरापाशी राहिलं तर नाही का जमत, हुंदडत हिंडती इकडं तिकडं. हुंदडत हिंडायला तुला लाज लज्जा तानाजी, तुला लाज लज्जा कशी वाटत नाही रे? हुंदडत हिंडायला कुणाला हौस आहे का? का माझ्याकडे पैसा लय झालाय हुंदडत हिंडायला? अरे मी जॉबसाठी जाते बाहेर, आणि जेव्हा मी जॉब करते ना तेव्हा माझ्या घरात पैसे येते. तुम्ही नाही देत मला तेल मीठ आणून. आता माझ्या लेकरांची शॉपिंग करायची, तुम्ही नाही देणार मला पैसे, धर तुझ्या लेकरांना म्हणून. त्यांना काही मॅगी बिस्किट काय खाऊ वाटते त्या टायमाला तुम्ही नाही त्यांना पैसे देणार मला कॉल करून, आम्ही तुला एवढे फोनपे करतोय म्हणून. हां, बोलता कसं येतं तुम्हाला? आणि ती तरशा <laughs> निर्लज्ज सदासुखी, तिच्या आईला किती जण लागले होते कोणाला माहिती. ती मला अजून परत कमेंट केली, वड्या वगैरेलाच तुला तर पैदा केलंय. अगं नासके झवाडे, तू ना तुझ्या लायकीतच राहा. तू जर लय शहाणीस ना तर लोकाला कमेंट करू नको. तुला लय कंड आलाय ना तर तू पण स्वतःचे व्हिडिओ काढ आणि यूट्यूबवर दाखव. मला ज्ञान शिकवू नको, मला शिकवायची काही गरज नाही. मी माझ्या जीवनात यशस्वी लेडीज आहे आणि स्वतःच्या जीवावर आहे. तुमच्यासारखं घरात बसून नवऱ्याच्या जीवावर खाणारी नाही मी, स्वतःच्या जीवावर खाणारी, स्वतःचा प्रपंच स्वतः चालवणारी. समजलं काय? आणि सगळ्यांना मदत करते मी माझ्या घरामध्ये आणि माझ्या लेकरांना पण सांभाळते. कळलं का? माझ्या शिव्याचं कुणाला वाईट वाटलं तरी हरकत नाही, पण ही नीच बाई आहे ना, मला कमेंट करते 10-10 वेळेस, मला शिकवती. तिची लायकी हेच हेच बोलण्याची तिची लायकी. परत कमेंट टाक, दाखवते तुला. तरशा तरशा, नाव मोठं लक्षण खोटं. असो, ही तुम्ही बोलतच राहणार आहेत. बोला असंच असंच बोला, तुम्हाला कामच तेवढीत. लोकांचं काय चाललंय ते बघायचं आणि खालून कमेंट टाकायच्या. तर पोटगी म्हणजे काय? पोटगी म्हणजे ह्या दोन लेकराचं काय पडली का खाली अजून?
नाही.
दोन लेकराची उपजीविका भागवण्यासाठी, माझ्या पोटाची भूक भागवण्यासाठी मला कष्ट करावं लागतं. आणि नवऱ्याचा हक्क आहे तो देण्याचा, पण तो नीच भाड्या स्वतःला खूप श्रीमंत समजतोय आणि माझ्या लेकरांसाठी काहीच देत नाही. जसं जन्मलंय तसं तुटक्या कपड्याचा आधार नाही. तुम्हाला काय माहिती आहे माझ्या जीवनामध्ये पहिलं काय झालंय ती? मुळीच माझ्याकडं मोबाईल नव्हता ना मला मोबाईल वापरता येत होता. हे सगळं मला परिस्थितीनं बदलवलंय. मी एक खूप साधी आणि सरळ मुलगी होते माझ्या आयुष्यामध्ये, पण वेळ प्रसंगाने मला असं बनवलंय, एवढं ध्यानात ठेवा. माझ्याकडं नोकियाचा सध्या मोबाईल नव्हता आणि तो सध्या कसं वापरते ते मला माहीत नव्हतं. आणि तुम्ही म्हणता की व्हिडिओमुळे हिला सोडून दिलंय, असं नाचती व्हिडिओ बनवती म्हणून सोडून दिलंय. जोपर्यंत मी माझ्या सासर घरी होते, जोपर्यंत मी त्यांची वाट बघितली की मला नांदवाई नेतेत नाही, कारण मला इथं राहायची अपेक्षाच नव्हती. मला माझा संसारच करायचा होता, मला माझं घर बसवायचं होतं. पण समोरच्या व्यक्तीनं ते ॲक्सेप्ट केलं नाही, ते समजून सुधरून नेलं नाही. उलटं मला ट्रोल केलं, मला जीव मारायचा प्रयत्न केला, मला खूप त्रास दिला. ह्या सगळ्या गोष्टीला कंटाळून मी घर सोडलं. तरी पण सुधारण्यासाठी मी भरपूर वेळ दिला होता. पण त्यांनी मला कधीच एका शब्दानं पण म्हणले नाहीत, इथं घरी पण आले नाहीत गरज असल्यासारखं, किंवा हो आम्ही नांदवायला तयार आहेत, आम्ही आमची सून आम्ही व्यवस्थित सांभाळतो, किंवा आमचे लेकरं नातरुंड आमची म्हणून आम्ही आनंदानं सांभाळायला तयार आहे. कधीच कुठल्या गोष्टीत त्यांचा सपोर्ट मला भेटला नाही. त्यासाठी मी आज इथंच आहे आणि त्यांनीच घटस्फोटाची मागणी पण केलेली माझ्याकडं. आणि हा आमच्यावर किती मोठा अन्याय आहे की आज एवढेचे एवढे लेकरं झालेत. ही पोरगी जन्मल्यापासून इकडंच आहे, पोटरीवर दूध पाजू पाजू तिला मोठं केलेलं आहे. तिला तिचं गाव अजून कसलं आहे ती माहीत नाही. विचार करा, आज ती 10-11 वर्षाची झाली. माझ्या लग्नाला 12 वर्ष झाले, त्याच्या आधीचा भूतकाळ तुम्हाला काहीच माहीत नाही, त्यामुळे बोलत जाऊ नका. त्या विषयावर तुम्हाला भरपूर बोलायचे, पण विषय कहाणी खूप मोठी आहे, ती एकदम लक्षपूर्वक आणि लक्षात आणून तुम्हाला सांगावं लागते. कारण आता एवढं टेन्शन वाढलं आहे की मागं काय झालं ते सगळ्या गोष्टी मी विसरून गेले, किंवा मी 2 वर्षाखाली मला कोण कोण नवीन माणसं भेटले, कोणाकोणाशी मुलाखत झाली, माझ्या आयुष्यात काय जुने नवे प्रसंग घडले, माझ्या घरात काय काय झालं, मागल भांडणं झाले ते सध्या माझ्या लक्षात नाही. त्यामुळे मी काही गोष्टी सांगू शकत नाही तुम्हाला. पण मला सांगायच्यात तुम्हाला की माझ्या सासऱ्याचा पाय मोडल्यामुळं मला नांदवायचं नव्हतं सुरुवातीपासून. अंगाची हळद निघली तेव्हाच मला सोडून देणार होते. पण त्यांनी लेकरं झाल्यावर सोडून दिलं मला, कारण त्यांना नांदवायची इच्छाच नव्हती मला. माझं गुण, माझं दिसणं असणं कुठलीच गोष्ट पटलेली नव्हती त्यांना. आणि प्लस मी पांढऱ्या पायाची असं ती अजून बी दाखवतायत, अजून बी म्हणतायत, म्हणून मला त्यांनी नांदवलं नाही. ना तर मी व्हिडिओ बनवत होते, ना तर मी नाचत होते, ना तर मी ड्रेस घालत होते. माझं वय 15 वर्ष असताना पण मी एकदम साधा आणि सरळ राहत होते मी. आणि मी पहिल्यापासून साधी मुलगी आहे, एवढी काही चातुर नाही आहे मी, आज बी नाही आणि पहिले बी नव्हते. पण व्हिडिओ बनवायचं, व्हिडिओ जाऊन जाऊन नॉलेज भेटलं. एक व्हिडिओ बनवत गेले, व्हिडिओ फॉलोअर्स वाढत गेले. काही लोकांनी राय दिली की यूट्यूबवर चॅनल खोल, एवढे कमवायले तेवढे कमवायले. ह्या उद्देशानं मी व्हिडिओ बनवायला चालू केले. हा झाला व्हिडिओचा विषय. तर पहिलं जिंदगी माझी खूप वेगळी होती, खूप. ठीक आहे. तर पोटगी हक्क मला भेटायला पाहिजे. आमच्यावर खूप मोठा अन्याय होतोय आणि माझ्यापेक्षा तर जास्त या मुलांवर अन्याय होतोय. त्यांचा हक्क त्यांना मिळायला हवा, ह्यासाठी मी कोर्टामध्ये केस लढते. पण आज कोर्ट आणि वकील हे सगळं विकलेलं आहे. हे सगळं पैशावर चालणारे लोक आहेत. पैसा नाही तर मग तिथं आपल्याला न्याय पण नाही. ज्याच्यावर अन्याय व्हायला ना त्याला कधी न्याय देत नाहीत हे सरकार, हे कोर्ट. हे फक्त पैसा फेक आणि तमाशा देख ही लोक आहेत. त्यामुळं आज माझा कोर्टावरचा, पोलीस स्टेशनवरचा पण पूर्ण भरोसा वाटला. मला वाटत नाही मला काही कोर्टात कुणा आधार भेटल, मला कोर्ट काय आधार देईल किंवा कोर्टातून आम्हाला न्याय भेटल, माहीत नाही. जेव्हा आम्ही आमच्यात खंबीरपणा येईन, माझे लेकरं शिकून सवरून मोठी होतील, त्या टायमालाच आम्हाला काहीतरी आमच्या पद्धतीने आम्हाला न्याय मिळवून घ्यावा लागेल, आमचा हक्क आम्हाला घ्यावा लागेल. पण कोर्ट आणि कचेरी आम्हाला साथ पण देत नाही. वैष्णवी हागवणे आत्महत्या प्रकरण, त्या बिचारीनं फाशी घेऊन आत्महत्या केली आहे का, कशामुळे केली? त्यावेळेस मला माझे दिवस आठवले जेव्हा मी ते स्टोरी पूर्ण ऐकली. हुंड्यासाठी तिला त्रास देत होते, एवढं देऊन पण तिला एवढा त्रास दिला. तीच तीच छळ मला पण होता, सेम टू सेम कंडिशन होती. पण मी तिच्यासारखं आत्महत्या नाही केली, मी जगून दाखवते. आज दुनिया आमच्यासारख्या लेडीजला नाव ठेवती, अशीच आसन तशीच आसन, छिन्नालच आसन, नाही ते नाही ते ह्या लोकांचं ऐकून घ्यावं लागते. असा डोकं बधीर होऊन गेलं डिप्रेशनमध्ये जाऊ जाऊ लोकांचं ऐकून. आमच्यावर एवढा अन्याय आहे. पण वैष्णवी ताईनं घेतलेला निर्णय खूप चुकीचा होता. वैष्णवी हागवण्यासारखी गत माझी पण होणार होती, पण मी त्या गोष्टी केल्या नाहीत. ह्या दोन लेकरं वनवाशी होते आणि आई आईच असते शेवटी. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी ही म्हण आहे. त्या म्हणीप्रमाणे माझ्या लेकरांचा विचार केला की माझ्या लेकरांचं माझ्यावर किती प्रेम आहे आणि माझ्या महागारी माझ्या लेकरांची काय अवस्था होतील, त्यांना एक आई बघायची म्हणलं तर कुठं बघते. मी त्यांच्या मनाचा विचार केला. भले मी थोडं नाही कमवू द्या त्यांच्यासाठी, एक आई म्हणून जगते मी, त्यांच्या डोळ्यासमोर आहे. एक आई म्हणून त्यांच्या डोक्यावर हात फिरवते. एक आई म्हणून माझं कर्तव्य जेवढं निभवायचं, जेवढं माझ्याच्यानं होतंय तितकं मी निभावते आणि तेवढंच खूप आहे माझ्यासाठी, खूप. आणि त्यांच्यासाठी पण त्यांचा खूप मोठा आधार आहे मी त्यांच्या जीवनामधला. एक आई म्हणून जगायचं होतं मला.
तिनं आज 6 महिन्याचं बाळ सोडून आत्महत्या केली. पण त्या ठिकाणी मीच असते ना तर खरंच हा निर्णय असा घेतला, कारण मी मी त्याच परिस्थितीतून पुढं आलेली. जसं वैष्णवी आणि तीच वैष्णवी हागवणे जर आज ह्या परिस्थितीत तिनं आत्महत्या केली नसती, आईवडिलाकडे राहिली असती. अरे तुमच्यासारखे लोक असं बोलतात म्हणूनच ही पुरी आत्महत्या करतात, जगाला भिवूनच करतात की आईबापाची इज्जत जाईन, लोक नावं ठेवतात, जीवन कसं जगावं पुढं. आ एवढा त्रास आहे एकट्या बाईला, जगू देत नाहीत लोक, म्हणूनच त्या बिचारीनं आत्महत्या केली. अरे विचार करा, अरे घटस्फोटीत होऊन जगलं कधी बी चांगलं, कारण आयुष्य पुन्हा पुन्हा नाही. ह्या नरकेली लोकाला भिवून मुलींनो कधीच तुम्ही आत्महत्या करू नका. बघा माझ्यासारख्या मुलींकडे बघा आणि जगा, लढायला शिका. अरे कुणावर अवलंबून राहू नका, स्वतःला स्वतःचं बळकट बनवा, तेव्हा जिंदगी चलते. नाही तर लोकांचा विचार करून <laughs> खचून जाऊन काहीच चालणार नाहीये. तुम्हाला आत्महत्या करावंच लागेल तुमच्या नवऱ्यासाठी आणि तुमच्या सासरच्या लोकांसाठी. म्हणू द्या किती भुकायचे ती भुकू द्या, शेवटी तुमच्या निर्णयाला कोणी रोखणार नाही. मग त्या लोकांसाठी आणि इज्जतीसाठी आपला जीव नका गमवू. अरे काय इज्जत, अमर नाही कुणी ह्या जगामध्ये. तुम्ही किती जरी पवित्र राहिला ना, एकदा नवऱ्यानं सोडून दिले तुम्हाला कुणी चांगलं म्हणणार नाही, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळं आपण आपल्या स्वतःशी प्रामाणिक आहेत ना, मग बस आपल्याला दुनिया काय म्हणते ह्याच्याशी काय घेणं देणं ठेवायचं नाही, ह्याच्याशी काही मतलब ठेवायचं नाही. आपल्याला जे आवडते ना ते आपण समक्षपणे तोंड देत करायचं. आणि कोण कुत्रा ह्या जगात आपला होऊ शकत नाही, कोणीच, एवढं लक्षात ठेवा. ह्या वैष्णवीताईबद्दल मला व्हिडिओ बनवायचा आहे. बिचारीचं जे झालं ते खूप वाईट झालं, असा निर्णय नव्हता घ्यायचा तिनं, पण मला पण तो निर्णय घ्यायची वेळ आलती. पण मला 2 लेकरं होते झालेले ऑलरेडी माझ्यासमोर. मी त्यांचा विचार करून जगते, खूप स्ट्रगल करते. आणि प्लीज माझ्या परिस्थितीवर हसू नका कोणी, कारण माझ्या एवढं स्ट्रगल कुठंच नाही आहे. आणि मी हौशी मुलगी आहे, मला चांगलं राहायला आवडतं, फॅन्सी कपडे घालायला आवडते. ती माझी शानशोक तर मी करते, माझ्या कष्टानं करते, तुम्ही काही मला देत नाही. ठीक आहे, तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला पूर्ण माझी लाईफ स्टोरी आणि वैष्णवी हागवणेबद्दल पण आपण एक व्हिडिओ बनवणार आहेत. त्या आणि माझ्या कहाणीमध्ये थोडा सध्या बदल नाही. मला तर हुंड्यासाठी पण त्रास होता, पैशासाठी त्रास होता, परत माझा खर्च उचलण्यासाठी बापाकून पैसे आण, लेकरांचा खर्च करण्यासाठी बापाकून पैसे आण, आम्ही नाही करणार, आमच्यानं होत नाही, तुझे मायबाप कशाला आहेत, नुसतीच लेक हळजून ठेवली का, नाही नाही ते मला बोलत होते. तरी सगळं माझ्या मायबापांनी पुरवलं. आणि आज आम्ही तिघं माय लेकरं फक्त माझ्या आईबापामुळं आहेत. आणि त्यांनी जे पुण्य घेतलंय ना, खरंच आमच्या आशीर्वादाने त्यांना काही कमी पडणार नाही, त्यांची भरभराट होईल असा आम्ही त्यांना आशीर्वाद देतो, आमचा आत्माचा आशीर्वाद त्यांना आम्ही देतो. कारण त्यांनी खूप मोठं पुण्य कमवलं. एक तर माझा जीव वाचवला आणि दुसरे हे 2 जीव वाचवले, घडवले. आज सगळं काही त्यांच्यामुळं आहे. आणि ह्या लेकरांचं काय जे असेल ते सगळं माझ्या आईवडिलांनी केलं आहे आणि सगळं ह्यांची काय असेल ते माझ्या आईबापालाच लागेल, कारण त्यांनी केलं आहे. वैष्णवी बनून जगण्यापेक्षा घटस्फोटित होऊन जगलेलं कधीही चांगलं, कारण आयुष्य हे एकदाच आहे. विचार करून जगा मुलींनो. आणि असल्या नीच लोकांच्या, सासरच्या लोकांसाठी, नवऱ्यासाठी स्वतःचा जीव नका गमवू. जगून दाखवा आणि स्वतःला बळकट बनवा, काही कमी पडत नाही. आणि पुढचा लय विचार करू नका, कारण आपलं पण काही खरं नाही. आज आहे तर उद्या नाही, आहे ते आज आहे, उद्याचं काय होईल माहीत नाही म्हणायचं. आजच्या दिवसाचा आनंद आज घेऊन टाका तुम्ही, पण उद्या काय होणार आहे, कसं होईल, काय होईल करत बसण्यापेक्षा आजच जगून घ्या तुम्ही. जर तुम्हाला माझं मत योग्य वाटत असलं तर कमेंट करून नक्की सांगा. फक्त चांगल्या कमेंट करा आणि जर वाईट कमेंट करायच्या असल्या तर प्लीज करू पण नका, कारण आम्हाला ना खूप त्रास होतो तुमच्या त्या शब्दाचा. तुम्ही ना अक्षरामध्ये तुमचे शब्द व्यक्त करताय, तुमच्या वाचन नाही तर अक्षरामध्ये करताय, ते काही खोटे नाही आहेत तुम्ही जे बोलताय ते. त्यामुळे प्लीज कुणाच्या आई बहिणीला ट्रोल करायचा प्रयत्न करू नका. आणि लेडीजला पण सांगते, तुमच्यावर अशी वेळ आली ना, तुम्ही पण माझ्या परिस्थितीतून गेला असता तर ते तुम्हाला कळलं असतं. आज तुमच्यावर चांगली वेळ आहे त्यामुळे तुम्ही असं बोलतात. वेळ प्रत्येकाची येते, त्यामुळे विचार करून चला शेठ, चला गुड बाय, भेटत राहू.